राज्यपाल Ramesh Bais यांच्या निरोप समारंभाला सुरुवात झाली आहे. हे दृश्य आहेत त्या ठिकाणचीच. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवाय अनेक मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. Ramesh Bais यांचा निरोप समारंभ सध्या सुरू आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत आपल्यासोबत. अक्षय, आपण पाहतोय राज्यपाल रमेश बैस यांच्या निरोप समारंभाला सध्या सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
नक्कीच आपण जर बघितलं तर साधारण 1.5 वर्षापूर्वी Ramesh Bais यांनी राज्याच्या राज्यपाल पदाची शपथ घेतली होती आणि यानंतर त्यांचा आता कार्यकाल जे आहे ते त्यांच्या जागी CP Radhakrishnan या नव्या राज्यपालांच्या नावाची 2 दिवसांपूर्वी घोषणा झाली आणि त्यामुळं आज महाराष्ट्र सरकारच्या वतीनं राज्यपाल Ramesh Bais यांना निरोप दिला जातो आणि हा अत्यंत शासकीय त्यासोबतच राजशिष्टाचाराचा हा कार्यक्रम आपल्याला म्हणता येईल. एकूण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजशिष्टाचाराचा एक भाग आहे. या राज्यपालांना निरोप देण्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासोबतच राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्या माध्यमातून त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. यासोबतच एक विशेष नौदलाचं पथक देखील त्यांना गार्ड ऑफ ऑनर देण्यासाठी दाखल झालं होतं आणि यानंतर त्यांना आता गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे आणि निरोप समारंभ हा या राज्यपालांचा सुरू झालेला आहे. हे राज्यपाल आता राजभवन आणि या ठिकाणचे त्यांचे राजभवनावरील जे काही संपूर्ण राज्यातले अधिकार आहे हे अधिकार सोडतील आणि उद्या सायंकाळी 5:30 वाजता राज्याचे नवीन राज्यपाल CP Radhakrishnan हे राज्यपाल म्हणून शपथ घेतील. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा हा क्षण या ठिकाणी Ramesh Bais यांना आज राज्यपाल पदापासून महाराष्ट्राच्या मुक्त करण्यात आलेला आहे आणि आज त्यांचा निरोप समारंभ.
अगदीच अक्षय, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.